ते बोला, काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी, कर्जमाफी शासनाने जाहीर केलेली, त्याची कर्ज वसुली बँकेने न्यायालयामार्फत नोटिशी पाठवलेल्या आहेत. त्या कर्जमाफीचा लाभ मिळेपर्यंत माझ्या शेतकऱ्याला कर्जाची वसुली थांबवण्याचे काम महाराष्ट्र शासनाने युती सरकारच्या मंत्र्यांनी थांबवावं, ते आमची मागणी तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचावी. दुसरी मागणी, शेती वहितीसाठी रस्ता आहे. आसुरबा किसन कोळसे 30-40 वर्षापासून चक्रा घालतात, त्यांना रस्ता अद्याप मिळाला नाही. अवैध सावकार विठ्ठल निवृत्ती रासवे यांची जमीन घेतली, 3 एकर ती सार घेतली, त्यांना बी न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर श्रीरंग अण्णासाहेब थेटे ते ताबा करण्यासाठी जमिनीचा ताबा खरेदी केलेल्या जमिनीचा ताबा त्याचा बी अद्याप मिळाला नाही. बरं काय सांगावं, पोलीस प्रशासनाचं तर वेगळंच उत्तर आहे. कोणाचा मोबाईल कधी चोरी जातोय, कोणाचं घर कधी फुटतंय, कोणाला काय लुटतंय, कोणी काय करतंय, खून खराबा कसं करतंय, याचा कोणाला ताळमेळ राहिलेला नाही. सरकारचा आणि अधिकाऱ्याचा समन्वय नसल्यामुळं माझ्या 17 कोटी जनतेला या करणीचं पाप भोगण्याचं काम माझी जनता भोगत आहे. हे माझं तुमच्या माध्यमातून तेवढं सरकारला हे अत्याचार कुठं तरी थांबायला पाहिजे. तुम्ही तेवढी आमची विनंती सरकारपर्यंत पोहोचा. वारकरी कलावंतामध्ये खरे वारकरी डावलले जाते, खोट्यालाच भाव दिला जातोय. आमचे खरे वारकरी म्हणजे कोण आहे? चंद्रसेन बाबूराव वाशिंबे, विजय श्रीरंग जाधव, कल्याण सुंदरराव शेंडगे, अशोक भास्करराव कुलकर्णी, विजयानंद चिंतानम खेत्री, आज स्वतः मी सुद्धा कलावंत सखाराम जिजाभाऊ नाईक नवरे, कमलबाई सुंदरराव सावंत, संजीवनी हनुमान मुठा, असे बरेचसे गोविंद अर्जुन शेंडगे, अनंत अर्जुन शेंडगे, असे अनेक 250-300 लाभार्थ्याचे कलावंताचा फॉर्म अद्याप मंजूर केलेला नाही. दलालामार्फत पैसे घेऊन त्या लोकांचे बोगस नावं पण मंजूर केलेले, खऱ्या लाभार्थ्याला मंजूर करून आजपर्यंत मी तुमच्या चॅनलवर दाखविलेले नाव आहेत ते सरकारने तात्काळ तेव्हापासून ते आजच्या रकमेपर्यंत मंजुरी देण्याची यावं. निकष PM किसान पंतप्रधान सन्मान निधीला डिसेंबर 2024मध्ये राज्य सरकारच्या नमो सन्मान योजनेमध्ये समाविष्ट करावा, ज्याची फेर डिसेंबर 2024 या शेतकऱ्याला त्याचा लाभ अद्याप मिळालेला नाही. राज्य सरकारच्या त्या नमो सन्मान योजनेमध्ये 5,56,792 शेतकऱ्यांना त्यांचा लाभ द्यावा. पंतप्रधान आवास योजनेमध्ये ज्याला लाभ मिळाला नाही त्याला 3,80,000 प्रति घरकुल मंजूर करून वंचित लाभार्थ्याला मराठवाड्यातील 8 जिल्हे, 88 तालुके, त्यातले सर्व गावे त्या घरकुलचा लाभ त्या गरिबांना देण्यात यावा. दुसरी गोष्ट, संजय गांधी निराधारमध्ये अन्याय केला जातोय. कोणाचं कधी अनुदान बंद झालतंय, कोणी कधी अनुदान वापर करतंय आणि 14,000 दलालाला महायुती सरकारच्या शासकीय कार्यालयाला बाहेरवासा झालाय. 14,000 दलालाचा हे दलालाच्या जातातून हे शासकीय कार्यालय मुक्त करून माझ्या 17 कोटी जनतेला संपूर्ण बगर दलाली शासकीय योजना देण्यात यावा, एवढीच मागणी माझी, दुसरं काही नाही आमचं. आमच्याबद्दल आलात, आमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचल्या त्याबद्दल.
हातात घेतलं तुम्ही, याचं काय आहे? याचे काय?
रुमणा हातात घेतलं म्हणजे माझ्या शेतकऱ्याला खरा न्याय देण्यासाठी. माझा शेतकरी कुणी असो, शेतकरी रस्त्याचा प्रश्न असो, अवैध सावकार असो, कर्जमाफी असो, PM किसान असो, अनुदान असो, माझं काम आहे, माझं रुमणं आहे. मी पदाधिकारी या शेतकरी नात्याने यांच्यासाठी अखंड लढा उभारल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही
टाकायच्या कोणाच्या डोक्यामध्ये टाकायच्या?
नाही नाही, जे त्याच्या मी त्याला रुमण्याने झोडपिल्याशिवाय राहणार नाही.
कोणी काम करणार नाही <laughs>
रस्ता भेटायलाच पाहिजे. कर्जमाफी, अवैध सावकार थांबलाच पाहिजे. त्यांना खरेदी खतचा जमिनीचा ताबा मिळालाच पाहिजे. वारकरी कलावंताचे मी सांगितलं नावं, त्यांचे नावं मंजूर मला दिल्याशिवाय माझं उपोषण सुटणार नाही, एवढीच विनंती. तुम्ही माझ्याकडे आलात, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल माझी संघटना राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांचा गट यांच्या वतीने मी तुमचे शतशत आभारी आहे. माझं ऐकून घेतलं, दोन शब्द सरकारपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी तुमचे माझे आघाडीच्या वतीने, मराठा महासंघाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी तुमचे आभारी आहे. एवढंच माझं बोलतो आणि थांबतो.